बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनी इतकी वाट बघितलेली आहे ना बिग बॉसच्या नवीन सीझनची. आता त्यांची जी प्रतीक्षा आहे ती ऑलमोस्ट संपायला आली होती, पण त्याच वेळेस जे क्रिएटिव्ह हेड्स आहेत केतन मानगावकर यांनी एक अतिशय उत्तम अशी जी हिंट आहे ना ती आपल्याला द्यायचा प्रयत्न केलेला. काय आहे ते पुढे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगेलच मी, पण अगोदर संपूर्ण गोष्टी ज्या झालेल्या आहेत त्या डिस्कस करूया. कारण की बिग बॉस मराठीचा 5वा सीझन जो होता तो 5 ऑक्टोबर किंवा 6 ऑक्टोबरला 2024 मध्ये संपला होता. पण त्याच्यानंतर कुठेही काहीही ठाम पत्ता नव्हता की बाबा बिग बॉस येईल नाही येईल काय नाही असं तसं. हिंदीचा सीझन जो आहे 3-4 महिने लवकरच येऊन गेला असं म्हणत होते, 5 महिने चालेल. पण आता कुठेतरी त्या काय होतं त्याला एक न्यूज आलेली आहे, एक रिपोर्ट समोर आलेला आहे ज्यामध्ये बिग बॉसचा जो हिंदीचा सीझन आहे तो संपणार आहे 7 डिसेंबरच्या आसपास. तर आता तुमचा सगळ्यांचा प्रश्न असेल की बाबा अपडेट सांग पहिले. मित्रांनो त्याआधी लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला यावर्षी अतिशय उत्तम असे व्हिडिओज बनवायचे आहेत. प्लस सबस्क्रायबर जर आपले जास्त असतील तर अजून मला मोटिवेशन मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की ही जी कम्युनिटी आहे आपल्याला ही खूप मोठी जी आहे ती आपल्याला करायची आहे. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा आपला असा आहे की बिग बॉस मराठी सीझन 6 काय आहे. तर मित्रांनो केतन मानगावकर जे आहेत क्रिएटिव्ह हेड एंडेमॉल शाईनचे, जे रियालिटी शोजचे सगळ्या गोष्टी बघत असतात, त्यांनी एक हिंट दिलेली आहे प्रथमेश देसाईंसोबत की बिग बॉस मराठी सीझन 6 आता प्रतीक्षा तुम्ही करणं बंद करून टाका, कारण की लवकरच आपल्याला जो आहे तो बिग बॉसचा मराठीचा 6वा सीझन जो आहे तो बघायला मिळणार आहे. मित्रांनो येस, हीच खुश खबर मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी, कारण की संपूर्ण लोकांचं लक्ष फक्त एकाकडेच होतं की बाबा केतन सर किंवा प्रथमेश देसाई सर जे आहेत ते कधी काही अपडेट देत आहेत. पण फायनली मित्रांनो त्यांनी अपडेट जी आहे ती आता दिलेली आहे की बिग बॉस मराठी सीझन 6चं काम जे चालू झालेलं आहे. आता बाकीचे संपूर्ण प्रश्न असतील ते तुम्हाला बघायला मिळतील की बाबा घर कधी घराचं काय काम चालू झालेलं आहे, घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, राईज अँड फॉल नावाचा जो रियालिटी शो होता ना तो आपल्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये चालू होता. आता राईज अँड फॉलचा जो शो आहे तो फायनली मित्रांनो संपलेला आहे, ते देखील केतन मानगावकरांनीच केला होता. तर तो शो आता आहे तो फायनली संपलेला आहे. त्यानंतर ते जे घर आहे तेच घर जे आहे ते आपल्याला बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनसाठी बघायला मिळणार आहे. तर मला अशी जी खबर मिळालेली आहे ती गेल्या 2-4 दिवसामध्ये जे आहे ते घराचं काम जे आहे ते चालू झालेलं आहे आणि घराचं काम सुरू होण्यासाठी ऑलमोस्ट 40 ते 50 मॅक्सिमम 55 दिवस जे आहे ते लागत असतात. मॅक्सिमम टाइम मी घेऊन चाललेलो आहे बरं का, 45 ते 60 दिवसाच्या मध्ये जो आहे तो कालावधी लागत असतो. पण ज्या पद्धतीच्या गोष्टी आता समोर आलेल्या आहेत त्या अशा आहेत की घराचं काम देखील चालू झालेलं आहे. प्लस मी प्रोमोचं जर बघायला गेलो ना तर प्रोमो जो आहे आपला मराठी बिग बॉसचा तो मोस्ट प्रोबेबली पुढच्या 15 दिवसामध्ये जो आहे तो आपल्याला बघायला मिळू शकतो. 15 दिवस म्हणजे 15 नोव्हेंबरच्या आत डेफिनेटली मी तुम्हाला सांगतो 100% आपल्याला जो आहे तो प्रोमो बघायला मिळू शकतो, कारण की हिंदीचा जो 19वा सीझन आहे तो संपणार आहे 7 डिसेंबरला. तर 7 डिसेंबरला संपण्याच्या अगोदरच मला असं वाटतं डेट वगैरे जी आहे ती अनाऊन्स होईल बिग बॉसची. मोस्ट प्रोबेबली 15 नोव्हेंबरच्या आसपास जो आहे तो बिग बॉस मराठीचा प्रोमो जो आहे तो लॉन्च होईल. त्यानंतर डेट जी आहे त्याच्या आसपास लॉन्च होईल.
आपल्या नोव्हेंबरच्या एंडमध्ये डेट लॉन्च होईल. त्यानंतर मोस्ट प्रोबेबली सुरुवात होण्याची जी डेट असणार आहे ना बिग बॉसची, ती मोस्ट प्रोबेबली 7 तारखेच्या नंतरच किंवा 7 तारीख देखील असू शकते, कारण की हिंदीचा 19वा सीझन जो आहे तो 7 तारखेला संपणार आहे. तो संपल्या संपल्या मला असं वाटतंय बरं का, काही खबर वगैरे असं काही गोष्ट नाहीये, मला असं वाटतंय कारण की हिंदीसाठी मराठीला मारण्यात आलं होतं असं जे आपण ऐकलं होतं ते खरं आहे की खोटं आहे माहित नाही, पण तसं झालं होतं हिंदीसाठी. पण आता हिंदीच संपतोय म्हणल्यानंतर 7 तारखेच्या आसपास बिग बॉसचा 6वा सीझन हा डेफिनेटली आला पाहिजे मित्रांनो. जर तो नाही आला तर मोस्ट प्रोबेबली 1-2 आठवडे त्याच्या पुढे जाऊ शकतो. तर मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट्स आहेत तुम्हाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे मी की प्रोमो कधी येऊ शकतो, घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, त्यानंतर डेट कधी असेल, स्टार्टिंग डेट काय असू शकते, या संपूर्ण गोष्टीचे अपडेट्स आता मी तुम्हाला फायनली दिलेली आहे मित्रांनो. तुमचं मत जे काय आहे ना बिग बॉसच्या बद्दल, बिग बॉस मराठीबद्दल, बिग बॉस मराठी 6 बद्दल नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. खतरनाक अशा व्हिडिओज जे आहेत ते मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे या सीझनला, कारण की या वर्षी आपल्याला सर्व रेकॉर्ड जे आहेत ते तोडायचे आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.